आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी.
जय भीम, जय संविधान. नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समतेचा, न्यायाचा आणि मानवतेचा विचार पुढे नेणारी वंचितांची, बहुजनांची आणि सामान्याची हक्काची पार्टी वंचित बहुजन आघाडी. नवी मुंबई महानगरपालिका प्रभाग क्रमांक सात अ वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट जनार्दन थोरात कराडकर, शिक्षण B E, M B A, L L B यांची निशाणी आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त ॲडव्होकेट जनार्दन थोरात कराडकर यांनाच.
ए आली रे आली रे आली रे आली रे आली रे आली रे आली वंचित बहुजन आघाडी. ए आली रे आली रे आली रे आली रे आली रे.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, नवी मुंबई महानगरपालिका प्रभाग क्रमांक सात अ वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट जनार्दन थोरात कराडकर, शिक्षण B E, M B A, L L B यांची निशाणी आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder, gas cylinder. माझा प्रवास हा पदांचा नाही तर जनसेवेचा, कष्टाचा आणि सातत्यपूर्ण कामाचा आहे. म्हणून जमिनीवर राहून जनतेसाठी काम करा हा संस्कारच माझा पाया आहे. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या. मी शब्द देतो, तुमच्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही. आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
लढेगा कौन, जीतेगा कौन, अरे आएगा कौन?
माझा संकल्प शहराला मोठं नाही तर उत्तम बनवणे आहे आणि माझा संकल्प आश्वासन नव्हे, जबाबदारी आहे शहराच्या विकासाची, स्वच्छतेची आणि सुरक्षिततेची. प्रभाग क्रमांक सात च्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असलेले नेतृत्व म्हणजे ॲडव्होकेट जनार्दन थोरात कराडकर. प्रभाग क्रमांक सात च्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक सात अ वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट जनार्दन थोरात कराडकर यांच्या अनुक्रमांक चार गॅस सिलेंडर या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
एकमत विकासाला, एकमत लोकशाहीला.
अब किस बात का डर है, साथ में अंबेडकर है, वंचितों के लीडर है, बहुजनों के जिगर है. घर घर में है चर्चे, अपनी आवाज बुलंद होगी, सपने अपने. पूरे.